आजचा सूर्य खूपच छान उगवला होता. 8 दिवस झाले दिवाळी संपून, तरी पण आभाळ काही जात नाही आणि पाऊस पण काही जायचं नाव घेत नव्हता. परंतु आज असं झालं की दिवस उगवल्या उगवल्या सुंदर असा खिडकीतून आपल्या सूर्य उगवला होता आणि प्रकाश सुद्धा आलेला होता. त्यानंतर चहा घेतला आणि उद्याची तयारी ते चालू आहे. उद्याची तयारी कशाची, तर लेकीला इडली खायची. तर इथं एका फुलपात्राच्या मापाने 6 फुलपात्र मी तांदूळ घेतलेत आणि त्याच फुलपात्राने मापाने 2 फुलपात्र उडदाची डाळ घेतली. आणि इथं सुरुवातीला हे तांदूळ पाकडून स्वच्छ करून 4-5 वेळा त्यातलं पांढरं पाणी निघेपर्यंत धुवून घेतले. त्यानंतर उडदाची डाळ टाकली आणि ती सुद्धा 2 वेळा धुवून घेतली आणि याच्यामध्ये 1 चमचा मेथी बिया टाकले. थंडीच्या दिवसामध्ये इडलीचं पीठ लवकर फर्मेंट होत नाही, त्याच्यासाठी 1 चमचा इथं मेथी बिया टाकायच्या, म्हणजे पीठ आपलं छान फर्मेंट होतं. पीठ आपलं सगळं तांदूळ डाळ एकत्रच मी भिजाय घालते. काही जण उडदाची डाळ सेपरेट आणि तांदूळ सेपरेट घालतात, पण मी तसं करत नाही, मी दोन्ही एकत्रच भिजायला घालते. भिजायला घालून ते सगळं ठेवलं आणि इथं लागले स्वयंपाकाला. सुरुवातीला तर कणिक मळून घेतली, त्यानंतर मेथीची भाजी वगैरे धुवून घेतली होती आणि मेथीच्या भाजीमध्ये घालण्यासाठी इथं छान अशी मटकीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि इथं आता बघा मेथीच्या भाजीमध्ये मटकीची डाळ घालून त्या दोघींसाठी छान अशी मेथीची भाजी आज बनवून घेणार आहे. तसं तर मेथीची भाजी यावेळेस खूप दिवसातून आणली, कारण पाऊस पडत होता त्यामुळे मेथी ही मंडईला विकण्यासाठी भरपूर येत नव्हती आणि आज छान अशी आहोंना मेथीची भाजी मिळाली होती. म्हटलं चला ताजी ताजी करून घेऊया. म्हटलं चला 2 मिनिटं बाहेर या, मोकळ्या सूर्यप्रकाशात जाऊन येऊया, म्हणजे आपल्याला छान वाटेल. बाहेर आले बघते तर काय, आपल्या तुरीच्या शेंगा आता वाळायला लागलेत. 1-2 दिवसात या तोडून सुद्धा घ्याव्या लागणार, कारण मला कच्च्या तुरीची भाजी सुद्धा बनवून घ्यायची आहे. बाहेर आले, डोळ्यांना खूप सर्दीमुळे त्रास होता. 2 मिनिटं उभारले, झाडांकडे थोडं बघितलं, मन फ्रेश झालं आणि घरातली सगळी कामं आवरून घेतली. त्यानंतर संध्याकाळीच हा शूट घेतला. संध्याकाळी 6 वाजता मस्त असं आपलं ना हे डाळ तांदूळ भिजले होते आणि त्याचं छान असं मिक्सरला पीठ बनवून घेतलं. आता याच्यापासून बनणारी इडली जी आहे ते उद्या कशी बनते ते उद्याच्या मिनी ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करतेच, त्यामुळे उद्याचा मिनी ब्लॉग बघायला विसरू नका. नंतर भेटू छानशा मिनी ब्लॉग सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.